केडगाव लालानगरमध्ये रमीज शकील शेखवर चॉपरने प्राणघातक हल्ला. केडगाव परिसरातील लालानगरमध्ये रमीज शकील शेख या युवकावर चॉपरने प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. हल्ल्यात रमीज शकील शेख गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. हल्ल्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. कोतवाली पोलिसांकडून आरोपींचा शोध घेतला जात असून लवकर संपूर्ण प्रकरण उघडकीस येईल, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
मेरा नाम रमेश शेख है. मैं मेरी बहन के झगड़े हो गए थे बाजू वाले से, उनके बाजू वाले से, केडगांव में. तो वो आदमी मेरी बहन के अंग पे जा रहा था, गालियाँ दे रहा था, मेरी बहन के अंग पे गया, उसको मार रहा था वो. तो मैं बात करने के लिए उसके पास गया, तो वो उसको अंदर घर में बैठा था चिपके वो उसको बात करने के लिए मैं उसको दरवाजे से बाहर बुला रहा हूँ. उसने दरवाज़ा बंद किया था. जैसे उसने दरवाज़ा खोला और बाहर आके उसने पहले उसके हाथ में चाकू था या पता नहीं क्या था, उसने सीधा अंदर घुसा दिया. मतीन सय्यद नाम है उसका, रिक्शा ड्राइवर है वो, केडगांव में रिक्शा चलाता है वो. तो समझा नहीं. पोलीस प्रशासनाकडून आपल्याला फक्त एवढीच मागणी आहे का त्याला लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि मला आपल्याला न्याय न्याय मिळाला पाहिजे. मला त्याच्यावर अजून पण केसेस आहे 2-3, दुसरे पण 307 वगैरे त्याच्यावर दुसरे पण केसेस चालू आहे. तडीपार सुद्धा केलेले आहे त्याला. हो.